कोणत्याही कारणाने, कोणत्याही कारणासाठी या अर्थाने जर आपल्याला तमिळमध्ये बोलायचं असेल तर आपण एक वाक्य पाहूया. तर ते त्या सिरियलमधीलच आहे आणि याआधी जो व्हिडिओ बनवला होता त्याच एपिसोडचा आहे. तर नंदिनीची सासू जावयाला सांगते, नंदिनी एक कारणम कोंडू ऑफिसक्कू वरकुडादू, म्हणजे नंदिनी कोणत्याही कारणासाठी, खरं तर कोणतंही कारण घेऊन ऑफिसला यायला नको. आता एक कारणम कोंडू या शब्दासाठी मी हे वाक्य सिलेक्ट केलेलं आहे, म्हणजे कोणतंही कारण घेऊन. आता कोंडू हा शब्द जर आपल्याला आणखीन कुठे वापरायचा असेल तर त्याला सोबत घेऊन ये, तिकडे आपण हा शब्द वापरू शकतो. उदाहरणार्थ अवनय कोंडुवा म्हणजे त्याला घेऊन ये. तर जे वाक्य होतं ते नंदिनी एक कारणम कोंडू ऑफिसक्कू, इथे बघा प्रत्यय लागलाय, ऑफिसक्कू म्हणजे ऑफिसला, वर म्हणजे यायला, कुडादू निगेटिव्ह आहे, नको. नंदिनीच्या सासूला नंदिनी कोणत्याही कारणासाठी ऑफिसला यायला नको आहे आणि ते ती जावयाला सांगते.